नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गणेश चतुर्थीचा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. सात सप्टेंबरला गणेश चतुर्थी उत्सव सर्वत्र साजरा केला जाणार आहे. गणेश चतुर्थी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्थी तिथीला साजरी केली जाणार आहे. त्यानुसार घराघरात लाडक्या बाप्पांची स्थापना होणार आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्ष चतुर्थीला भगवान गणेशाची पूजा केली जाते, पण भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्थीच महत्त्व पौराणिक मान्यतेनुसार सर्वात जास्त मानण्यात आले आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पांचं आगमन होऊन होत आहे, पण लाडक्या बाप्पांचं आगमन करताना गणपती बाप्पांची स्थापना नेहमी कशी करावी याबद्दल करावी याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याचबरोबर गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त कोणता आहे आणि आपल्याला कोणत्या या दहा गोष्टी आहे त्या पालन करायचं आहे याबद्दलची देखील संपूर्ण माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. पंचांगानुसार गणेश चतुर्थी शनिवारी सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून एक वाजता एक मिनिट वाजता सुरू होईल आणि रविवारी आठ सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटां वाजता समाप्त होईल. मूर्ती स्थापनेचा शुभ मुहूर्त हा सकाळी अकरा तीन ते दुपारी एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच तुम्ही सात सप्टेंबरला दोन तास एकतीस मिनिटांच्या शुभ मुहूर्तावर केव्हाही गणपती बाप्पांच्या मूर्तीची घरी किंवा मंडपात स्थापना करू शकतात. तर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करताना या दहा गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. ह्या गोष्टी लक्षात ठेवल्याने हे नियम जर आपण पाळले तर गणपती बाप्पा आपल्या प्रसन्न होतील आणि त्यांचा कृपा आशीर्वाद सदैव आपल्या घरावर, आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवर राहील. त्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांची या घरी आपण स्थापना केल्यानंतर ह्या गोष्टी दररोज पाळायच्या आहे. त्यांना लाल फूल, दुर्वा अर्पण करायचे आहे. त्यांना अथर्वशीर्षाचं शक्य झालं तर पठण करायचं आहे किंवा घरामध्ये लावायचं आहे. तुम्ही ऐकू देखील शकता. तर तुम्ही यंदा घरी गणपतीचे आगमन करणार आहात तर तुम्हाला गणपतीच्या स्थापनेपासून ते पूजेच्या काही नियमांची काळजी घेणे गरजेचे आहे. सर्वात अगोदर पहिली गोष्ट म्हणजे गणपतींच्या मूर्तीसमोर रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावा, तसेच बाप्पांची मनोभावे पूजा करा. आपल्याला दररोज सकाळ संध्याकाळ आरतीच्या टायमिंगला तिन्ही सांजेला सकाळी दिवाबत्ती करताना, देवपूजा करताना गणपती बाप्पांसमोर दिवा लावायला विसरायचं नाही. धूप दीप अगरबत्ती लावून दुर्वा लाल फूल अर्पण करायचं आहे. ही सेवा आपण दररोज दहा दिवस करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे गणपती जितके दिवस तुमच्या घरी विराजमान आहे तितके दिवस कमीत कमी तीन वेळा गणपतींना प्रसाद चढवा. सकाळची आरती झाली की तेव्हा एकदा प्रसाद चढवायचा आहे. त्यानंतर आपण जेव्हा दुपारी जेवण करतो, जे आपल्या जेवणामध्ये आपण काही केलेले आहे पदार्थ, त्याचा देखील नैवेद्य आपण दाखवायचा आहे. फक्त ते सात्विक अन्न आहार असावा, तामसिक अन्न नसावं याची आपण काळजी घ्यायची आहे. आणि आपण गणपती घरी विराजमान असताना आपण कधीही तामसिक पदार्थांचा घरी स्वयंपाक करायचा नाही. कांदा लसूण वर्ज्य आपण स्वयंपाक करायचा आहे आणि हा नैवेद्य आपल्याला दुपारी, सकाळी आणि संध्याकाळी तिन्ही टाईम आपल्याला प्रसाद चढवायचा आहे. तिसरी गोष्ट अशी की लाडका बाप्पा जितके दिवस तुमच्या घरी आहे तितक्या दिवशी सात्विक भोजन आपल्याला करायचं आहे. मी तुम्हाला आत्ता सांगितल्याप्रमाणे आपल्याला सात्विक भोजनच करायचं आहे. चौथी गोष्ट, गणपती चतुर्थीच्या दिवशी गणपतीची मनोभावे पूजा करा. गणरायांसाठी उपवास ठेवा. तसेच गणपतींना एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवायला विसरू नका. आपल्याला गणेश चतुर्थीच्या दिवशी ज्यावेळेस गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान होणार आहे त्यावेळेस एकवीस, एकावन्न, अकरा किंवा एकशे एक मोदक तुम्ही करू शकता. हा मोदकाचा प्रसाद तुम्ही दररोज एक टाइम जरी दाखवला तरी गणपती बाप्पा तुम्हाला कृपा आशीर्वाद देतील. कायमस्वरूपी ते आपल्या घरावर सदैव त्यांचा आशीर्वाद राहील. गणपती बाप्पा हा विद्येचे देवता, संकटमोचन आहे. त्यामुळे ते आपल्या मुलाबाळांचं शिक्षण करतील, आपल्यावर येणारे संकट दूर करतील. त्यामुळे तुम्ही या सेवा दहा दिवस नक्की करायची आहे. पाचवी गोष्ट अशी आहे की गणपतीची स्थापना योग्य दिशेलाच करा. गणपतीची मूर्ती घराच्या पूर्व किंवा पश्चिम दिशेला स्थापित करणे शुभ मानले जाते. तसेच त्या स्थानी रोज गंगाजल आपल्याला शिंपडायचं आहे. घरामध्ये आपल्याला मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती बसवायची नाही किंवा आपण मूर्ती बसवल्यानंतर आपल्या घरामध्ये सुतक विटाळ आला तर इतर दुसऱ्या व्यक्तींकडून आपण गणपती बाप्पांची सेवा करून घ्यायची आहे. त्यांना दररोज सकाळ संध्याकाळ आरती नैवेद्य दाखवायला लावायचा आहे. मासिक धर्म असेल तर त्या स्त्रीने गणपती बाप्पांना स्पर्श न करता लांबून मनोभावे नमस्कारच करायचा आहे. त्याचप्रमाणे सहावी गोष्ट अशी की घरात जोपर्यंत बाप्पा विराजमान आहे तोपर्यंत घरात स्वच्छता आणि पवित्र जपून राहील याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यामुळे दररोज आपण घर स्वच्छ करून पुसून घ्यायचं आहे. तर आपल्याला जोपर्यंत आपल्या घरामध्ये गणपती आहे तोपर्यंत आपलं घर नेहमीप्रमाणे स्वच्छच ठेवायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाची गणपती बाप्पांची मूर्ती घरात आणू शकता, पण शेंदूर, लाल आणि पांढऱ्या रंगाची गण गणेश मूर्ती घरी आणणं शुभ मानले जाते. त्यामुळे तुम्ही आवर्जून शेंदूर आणि लाल पांढऱ्या रंगाची गणपतीची मूर्ती घरी नक्की आणा. त्यावर गण त्यावर आपल्याला उंदीर असणे म्हणजे गणपती बाप्पा गण वाहन आहे, त्यामुळे उंदीर असणं आवश्यक आहे. आणि गप्प गणपती बाप्पांची सोंड नेहमी डाव्या हाताला पाहिजे, त्यामुळे आपल्याला अशी ही मूर्ती नीट बघून आणायची आहे. आपल्याला तुम्ही घरात तुमच्या आवडीनुसार गणपतींची मूर्ती आणा, पण जर शाडूच्या मातीची मूर्ती असेल तर फार उत्तम, त्यामुळे पर्यावरणाचं देखील नुकसान होणार नाही. त्यामुळे शक्य झालं तर प्रत्येकाने घरामध्ये शाडू माताच्या गणपतीची मूर्तीच आणायची आहे. आपण बघा ज्यावेळेस गणपती बाप्पांचं विसर्जन करतो त्यावेळेस ती मूर्ती विरघळत नाही, ती तशीच इकडे तिकडे पडलेली असते. असं न होता तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही शाडू माताचीच गणपती गणपतींची मूर्ती आपल्या घरी आणून स्थापित करायची आहे. घरात गणपती बाप्पा विराजमान असताना घरातील वातावरण प्रसन्न आणि धार्मिक ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. घरामध्ये वादविवाद किंवा मुलांवर चिडचिड, अपशब्द वापरायचे नाही. घरात नेहमी प्रसन्न वातावरण ठेवायचं आहे, त्यामुळे आपण ही काळजी घ्यायची आहे. तर शेवटची गोष्ट अशी आहे की घरात जेवण बनवताना आपण मांसाहार पदार्थ अजिबात करू नका. जोपर्यंत गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये विराजमान आहे, चिकन, मटण, माशी, अंडी या पदार्थांचं चुकूनही आपल्याला सेवन करायचं नाही. बाहेर जाऊन देखील आपल्याला हे अन्न खायचं नाही, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांची दहा दिवस आपण कोणते नियम पाळावे, कोणत्या गोष्टींची आपण काळजी घ्यायला पाहिजे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. ह्या दहा गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. ह्या चुका आपल्याकडून होऊन द्यायच्या नाही. ह्या चुका जर घाल झाल्या तर गणपती बाप्पा आपल्याकडं नाराज होतील, ते आपल्यावर कृपा आशीर्वाद राहणार नाही. गणपती बाप्पा हे संकटमोचन विद्येचे देवता आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच दहा दिवस गणपती बाप्पांची अशी सेवा करा, ते कायमस्वरूपी तुमच्या कृपा आशीर्वाद देतील. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.